stars and holding you i can't see the end but we'll see it through Too high, be sure to keep the mound in sight. Five forever if you keep it tight. Love the world and keep the sky on your mind. आज आपण आलो अजून एका नवीन जागी। नवीन जागी मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी तर मी घेऊन आलोय आज बघू शकता प्लेन जे विनेगाव मध्ये विनेगाव मध्ये स्थित आहे आणि विनेगाव हे खोपोलीमध्ये येतो खोपोली पुन्हा पनवेल पुणा एक्सप्रेस रोड जो पुणे एक्सप्रेस रोड हा विनेगाव म्हणून आहे त्या गावाच्या इथे हे ठेवण्यात आलेलं आहे हे प्लेन आहे तर बघू शकता प्रदक्षणासाठी जे इकडच्या लोकांना म्हणजे दहा शो साठी एक पब्लिकला अट्रॅक्शन म्हणून हे प्लेन ठेवण्यात आले तर आज आपण ह्या प्लेन मध्ये जाऊन प्लेनचं दृश्य तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं आहे काय हे ओरिजिनल पेन आहे बघायला गेलं तर हे कसं डुप्लिकेट नाही तर हे ओरिजिनल पेन इथे आणण्यात आले हे पब्लिकला दाखवण्यासाठी शो म्हणून एक पब्लिकला अट्रॅक्शन म्हणून हे ठेवण्यात आलेलं आहे तर आपण आतमध्ये जाऊया आणि एकदा बघूया तर चला हॅलो वेलकम गाईज वेलकम गाईज आज आंबेडून आलो एका नवीन ठिकाणी तर आता मी आहे उभा प्लेन मध्ये तर विश्वास नाही बसणार बघू शकता आतमध्ये मी आता प्लेन मध्ये एंट्री केले प्लेनच्या आतमध्ये आलोय आणि आता प्लेनच्या आतमध्ये प्लेन आपल्या इकडचं सर्व दृश्य मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे आणि हे प्लेन कुठे आहे एक्झॅक्टली ते पण तुम्हाला दाखवेल मी आता बिझनेस कॉच कौ... मध्ये बिझनेस कॉच आहे बघू शकता हे बिझनेस कॉच आहे प्लेनच्या आतमध्ये आलोय आणि हे प्लेन एक्झॅक्टली कुठे आहे कुठच्या लोकेशनला आहे तर हे लोकेशन आहे खोपोली जे पुना एक्सप्रेस रोड आहे त्या रोड वरतीच आहे ते एकदा लाईफ मध्ये प्लेन मध्ये बसायचं तर लाईफमध्ये मी तर कधी प्लेन मध्ये बसलो नाही पण आज या निमित्ताने या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हाला दाखवण्याच्या निमित्ताने मी आज या प्लेन मध्ये बसतोय प्लेनमध्ये प्रवास प्लेन मध्ये आलोय आणि हे प्लेन आहे विनेगाव मध्ये जे खोपोली रोडवरती म्हणजे पुण्या रोड पुन्हा जो पुण्या एक्सप्रेस रोड आहे त्या रोडवरतीच हे विनेगाव आहे त्या विनेगावच्या इथे हे ठेवण्यात आलेले हे प्लेन आहे जे प्लेन सर्व मूवीसाठी मुव्हीसाठी वगैरे शूटिंगसाठी वगैरे युज केलं जातं आतापर्यंत एम एस धोनी मूवी बघितली असेल किंवा तिसमार खान मूवी बघितले हो त्यामध्ये हे प्लेन प्लेनचा यूज केला गेलाय आणि आतापर्यंत जवळजवळ थर्टी फोर मुव्ही शूटिंग झालेत त्या प्लेन मध्ये आणि आज आम्ही आलो त्याच प्लेन मध्ये तर बघू शकता प्लेनचा दृश्य प्लेन, प्लेन बघू शकता फायनली मी क्लास क्लासमध्ये होतो आणि बिझनेस क्लास मधून आता मी पुढे आलोय पुढे आलोय आहे इकॉनॉमिक क्लास जी नॉर्मल पब्लिकसाठी म्हणजे नॉर्मल बोलू शकत नाही पण तरी पण आपल्याला बजेटमध्ये परमिडे अशी आहे ही सीट आहे तर मी आता इकडे बसलोय बघू शकता एकदम मस्त एकदम वाटतंय लाईफ मध्ये पहिल्यांदा अनुभव घेतोय नाही वाटते इकडे एकदम मस्त स्मूथली आहे अरे जुनं आहे ना प्ले तर मी आता एकदम प्लेनच्या बॅक साईडला आलोय बॅक साइडला बघू शकता पाठीमागच्या साईडला टॉयलेट आहे वॉशरूम आहे या साईडला टॉयलेट आहे या पुढे दाखवतो तुम्हाला हे कसं शूटिंग साठी यूज केलं जातं त्यामुळे हे फेअर साठी वगैरे केलं जातं पण आता कसं थोडं कंडिशन थो खराब आहे पण ज्या वेळेला शूटिंगचा टाइम असतो त्यावेळेला हे सर एकदम सही केलं जातं हे बघू शकता एक टॉयलेट आहे वॉशरूम आहे तिकडे दोन्ही साइड ला आणि इकडेच या साईडला एक्झिट डोर आहे बाहेर जाण्यासाठी ओके आपण आता प्लेनच्या बॅक साईडला गेलेलो बॅक साइडून पुढे आलो बघू शकता पूर्ण लोकेशन बघू शकता प्लेनचं कसं आहे आणि जे साठी वेगळे इकडे ठेवण्यासाठी सामान वगैरे ठेवण्यासाठी इकडे जागा असते तर बघू शकता त्याच्यामध्ये जागा वगैरे ठेवल्या जातात आता कंडिशन थोडी जरा कारण की हे शूटिंगच्या टायमाला हे खूप चांगल्या कंडिशन मध्ये केलं जातं जशी शूटिंग वगैरे असेल मूवीचे चे वगैरे किंवा सिरियलची शूटिंग जबरदस्त अशी शूटिंग केली जाते त्या टायमाला हे चांगल्या कंडिशन मध्ये केलं जातं तर मग यापुढे तर मग बघू शकता इथे या तुम्ही हे वाले इथे याच्यावरती खालती करून याच्यावरती आपल्याला का काय नाश्ता वगैरे जेवण वगैरे काय मागवलं आपण आता आपण पैसे दिलेत तर नाश्ता येणार आहे तर वाट बघूया कधी येतं तर नाश्ता आल्यानंतर याच्यावरती आपण नाश्ता वगैरे ठेवून ते नाश्ता केला जातो यासाठी हे ठेवलं आहे आपल्याला यूज असेल त्यावेळेला खालती करायचं असेल त्यावेळेला वापस फोल्ड करून वरती ठेवायचं ओके तर चला आपण आता लेस्ट गो पुढे जाऊया थोडंसं पुढे आल्यानंतर बघू शकता इकडे इमर्जन्सी एक्झिट वगैरे आहेत काही इश्यू वगैरे आला काही इमर्जन्सी एक्झिट आहेत इकडे डोर वगैरे लाईफ मध्ये आज मी पहिल्यांदा प्लेन मध्ये बसण्याचा अनुभव घेतला लाईफ मध्ये कधी प्लेन मध्ये बसेल माहित नाही पण आज या निमित्ताने मी प्लेन मध्ये आलोय तर आपण आता हा बिझनेस क्लास आहे बिझनेस क्लास मध्ये बघूया कशी सीट आहेत खूप असा बिझनेस क्लास आहे इथे आणि मेडिक uh, मेडिकल किट वगैरे इकडे ठेवलेले आहेत फार्माची कधी काही जरूरत वगैरे लागले कशाचे काही इशू वगैरे अर्जंटचे असतील की, की मेडिक किट्स वगैरे इथे ठेवले आहेत ओके तर मग आपण आता पूर्ण प्लेन फिरलोय पण मेन सीन जो ड्रायव्हिंग सीट आहे मध्ये कधी प्लेन तर चालवेन चालवणार तर नाही मी पण आज मी इथे या जातो आणि तिथे प्लेन चालून दाखवतो तो चला आपण जाऊया पुढे इकडे काही बटन्स वगैरे दिलेत आणि प्लेन रेस करण्या एक्सलेटर वगैरे देण्यासाठी हे आले जसं आपण आता बाईक कार मध्ये वगैरे बोलतो एक्सप्लेटर वगैरे देतो तसं आणि ज्यावर गाडी आपला प्लेन वरती मूव्ह करायचा असतो त्या टायमाला याला आपण खेचतो आता जाम पूर्ण हार्ड आहे एकदम जाम आहे जबरदस्त इकडे बटन वगैरे आहेत पण आता कसं फक्त मूवी जेव्हा आलेली शूटिंग वगैरे असते व्हिडिओची त्या टायमाला इकडे कनेक्शन वगैरे करून घेतलं जातं आता फक्त पुट्टा लावलाय पुट्ट्याचे समोर पण पुट्टा लावलाय बटनाचे वगैरे त्याच्यावरती ड्रॉइंग्स वगैरे आहेत बटन है रेड बटन है एक मूवी एक मूवी तुम्हें तो मूवी नाम होता गोलमाल गोलमाल मध्य बोलते ऊपर के तुम्हें रेड बटन दिख रहा है क्या तो वो गलती से दबा दिया तो वो दबाना नहीं होता वही वो, वो ये वाला ये रेड बटन है आप देखो तो ये है वो बटन ओके बाकी ये जो है जब का प्लेन ऑन करने के बाद अपन दे देते हैं असा आहे प्लेन चालू केल्यानंतर आपण याला पुढे घेऊन जातो आणि ह्याच्यातून वरतून प्लेन असं वरती उचललं जातो तर आज लाईफ मध्ये हे पण पूर्ण केलंय प्लेन मध्ये बसलोय प्लेनच्या ड्रायव्हिंग सीट वरती बसलोय अनुभव घेतोय इकडचा कसा आहे तर तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि खूप मस्त व्हिडिओ आहे तर नक्की तुम्हाला आवडेल तर आता आपण इथे झालोय आपण आता बाहेर जाऊया प्लेनच्या आणि बाहेरून तुम्हाला प्लेनचं मी दृश्य दाखवतो तर आपण आता लेनच्या बाहेर जाऊया नाही पूर्ण जाम आहे डोअर पूर्ण जाम झालाय त्यामुळे मला खेचायला होत नाही तर मी खालती त्यानं मामाला बोलतो दो, आणि डोअर क्लोज करायला सांगतो चला आपण खालती जाऊया आपण आता इथून